नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? तर हा व्हिडिओ आहे तो तुळशीच्या लग्नाचा आहे. दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. या न नंतर लग्न सराईला पण सुरुवात होते. तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांनी योगनिद्रेतून जागे होतात आणि या महिन्यापासून चातुर्मास संपतो. या दिवसाला प्रबोधिनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. आणि आज एकादशी उपवास आहे आमचा. तर माझ्या मिस्टरांचा नसतो, त्यामुळे मी मला केली आहे साबुदाण्याची खिचडी आणि माझ्या मिस्टरांना केल्या फोडणीचा भात. एकट्यासाठी काय करावं ते समजतच नाही, त्यामुळे फोडणीचा भातच केला आहे मी. आणि साबुदाण्याची खिचडी पचायला पण खूप जड असते, त्यामुळे त्याच्याबरोबर मी दही खाणार आहे. आणि तुम्हालाही त्रास होत असेल तर दही नक्की खा त्याच्याबरोबर. आणि पाच वाजता मी साडी नेसवायला घेतली आहे तुळशीला, कारण की खूप वेळ जातो, कारण की त्याला आधारच नसतो कोणत्या गोष्टीचा. मला रशी बांधावी लागते. गेल्या वर्षी तर सुतळीने बांधलेलं मी आधी, आणि ह्यावेळेस उलनच्या धाग्यांनी बांधलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे का तुळशीचं रोप किंवा तुळशीचं लग्न आपण का करतो? तर याच्या मागे पण खूप अशी छोटीशी मोठीशी गोष्ट आहे, ती तुम्हाला मी सांगणार आहे. तर मथुरेच्या कालनेमी या दैत्यराजाची ही कन्या ही वृंदा लहानपणापासूनच विष्णूची भक्त होती. वृंदा जशी मोठी झाली तिचा विवाह जालंधर राक्षसाशी करण्यात आला. हा जालंधर कसा जन्माला आला याची पण एक कथा आहे. स्वर्गाचा राजा इंद्र व महादेव यांच्यात खूप भांडण झालं. त्याची त्यांची लढाई सुरू झाली. त्यात महादेवांनी रागाने त्यांचा तिसरा डोळा उघडला, परंतु बाकीच्या देवांनी त्यांना शांत केले व बोलले इंद्राला माफ करा व इंद्राने पण माफी मागितली. शेवटी महादेवांनी त्यांना माफ केले व तिसरा डोळा समुद्रावर केंद्रित केला. त्यांच्या डोळ्यातील आग तेथे सोडली व त्यातून एक राक्षस बाळ जन्माला आलं. तोच हा जालंधर. हा खूप शूर होता, पराक्रमी होता, पण तितकाच गर्विष्ठ होता. त्याचं लग्न वृंदेशी झालं आणि त्याला तिच्या पूजेचं पुण्य मिळालं व तिच्या पतिव्रतेचं सामर्थ्य मिळालं. त्यामुळे त्याच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार झालं होतं. जेव्हा समुद्रमंथन झाले, त्यातून जो खजिना बाहेर आला तेव्हा जालंधर त्याच्यावर त्याचा हक्क सांगायला लागला. त्याचा त्याचं म्हणणं होतं, माझा जन्म समुद्रात झाला आहे, त्यामुळे समुद्रातल्या गोष्टींवर माझा हक्क आहे. परंतु देवांनी त्याची मागणी धुडकावून लावली. हे ऐकून जालंधर देवांबरोबर युद्ध करायला लागला. वृंदेच्या पूजेमुळे जालिंदर देवांवर वरचढ होऊ लागला. त्यामुळे सर्व देव विष्णूंकडे गेले, कारण वृंदा ही विष्णूची पूजा करत होती आणि ती त्याची खूप भक्त पण होती. जोपर्यंत ती पूजा करत बसणार तोपर्यंत जालंधर मरणार नव्हता. त्यामुळे शेवटी विष्णूंनी जालंधरचं रूप घेऊन तिच्यासमोर गेले. आपल्या नवऱ्याला बघून वृंदा पूजा करताना थांबली व इकडे देवांनी जालंधरचा मुंडकं उडवलं. जेव्हा वृंदाला समजलं तेव्हा तिने रागात येऊन विष्णूला श्राप दिला, तुम्ही दगड होणार. त्यामुळे विष्णूचा दगड झाला. त्यालाच आपण शालिग्राम म्हणतो. बघता बघता हा शाळीग्राम मोठा मोठा होऊ लागला व सगळं जग व्यापू लागला. त्यामुळे सर्व भूमंडळाला धोका निर्माण झाला. मग सर्व देव व लक्ष्मी देखील वृंदेची प्रार्थना करू लागले. शेवटी जगाच्या कल्याणासाठी वृंदा हिने आपला श्राप मागे घेतला व जालिंदरचं शिर आपल्या मांडीवर घेऊन वृंदेने अग्नीत प्रवेश केला. तिची जळून राख झाली व त्या राखेतून एक वनस्पती बाहेर आली. तिचं नाव विष्णूंनी तुळशी असं ठेवलं व तिला वरदान दिलं, तुला प्रत्येक घरात पूजलं जाईल व विष्णूला जे काही अर्पण केलं जाईल त्यावर तुळशी पत्र हे ठेवलंच जाईल. त्यामुळे विष्णूची जी काही पूजा असते किंवा काही असतं तेव्हा तुळशीला खूप महत्त्व असतं त्याच्या पूजेमध्ये वगैरे. आणि प्रत्येक पूजेमध्ये बघा आपण जर प्रसाद वगैरे ठेवला तर आपण त्याच्यावर सगळ्यात पहिलं तुळशीचं पानच ठेवतो. त्यामुळे तुळशीला खरंच खूप पवित्र मानलं जातं. आणि अशा प्रकारे माझी जी मला माहिती होती, जी गोष्ट होती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला कशी वाटली, जर काही चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, माझ्या गोष्टीला लाईक करा. तर अशी छान आमची आता तुळशीचं लग्न चालू झाले आमच्या इथे. बघा सगळेजण आलेत आमच्या, म्हणजे जे फ्लोअरवर वगैरे आहेत, माझी बहीण, माझी आई वगैरे सगळे आलेत. तर कसं असतं, तुळशीचं लग्न असेल ना तर आपली ती मुलगीच असते, त्यामुळे आपण सगळ्यांना आमंत्रण द्यायचं असतं. तर आता कोण नातेवाईक तर येणार नाही, पण आपल्या आजूबाजूला जे राहत असतात त्यांना बोलवायचं. आता चाळीत असतं तर चाळीत कोणालाच सांगायची गरज नसते, प्रत्येकाच्या दरवाजात ही तुळस असतेच आणि त्यामुळे प्रत्येकजण हे तुळशीचं लग्न करतं. आणि खरंच खूप छान वाटतं आजचा दिवस तुळशीच्या लग्नाचा. आणि हे मी ना माझ्या भावाच्या मुलाला उभं केलं आहे नवरदेव म्हणून, कारण की जेव्हापासून तो लहान होता ना तेव्हापासून तो त्यालाच उभं करते मी. आणि आता राहतोय तो, काय माहीत मोठा झाल्यावर राहतोय का नाही, तेव्हा दुसरा मुलगा बघूया आपण छोटासा. तर आता तो राहिला आहे उभा. आणि कसं आहे, हे चाळीमध्ये वगैरे खूप एकदम आवडीने करतात हे तुळशीचं लग्न वगैरे. पण सोसायटीमध्ये वगैरे बिल्डिंगमध्ये ना सहसा कोण असं करतच नाही आता. असं वाटते की आपल्या ह्या परंपरा वगैरे आता ना नाहीशा होत चालल्यात, पण असं न होता आपण सगळ्यांनी ह्या परंपरा अशाच चालू ठेवल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला माहिती पडेल. तर असं आमच्या इथे मस्त छान तुळशीचं लग्न होतं आहे. तुम्ही सर्वांनी आमच्या तुळशीच्या लग्नाला
सरस्वती गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
आणि इथे आमच्या तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि छान वाटतं खरं तुळशीचं लग्न झाल्यानंतर. आणि ते बघा, तू लग्न झाल्यानंतर कसं जेवण असतं, आईस्क्रीम असते, तसंच आम्ही इथे आईस्क्रीम <laughs> ठेवली आहे. म्हणजे जे कोणी आले लग्नामध्ये आमच्या तुळशीच्या, तर त्यांना सगळ्यांना आईस्क्रीम देतो आहे आम्ही, कारण की तुळस ही आपली मुलगीच असते आपल्या घरातली, त्यामुळे तिचं लग्न झाल्यावर सगळ्यांचं तोंड गोड झालंच पाहिजे. आणि इथे बघा आमची दीदी कशी आईस्क्रीम खाते आणि लहान मुलांना जास्त आईस्क्रीमच आवडते, त्यामुळे आम्ही आईस्क्रीमच ठेवली. गरम पण खूप होत होतं, तर मला पण भेटला आहे आईस्क्रीमचा डब्बा. तुम्ही पण या लवकर, तुम्हाला पण भेटेल. आणि हा आमचा माझ्या भावाचा छोटासा मुलगा, तो बघा तो पण आईस्क्रीमसाठी थांबला आहे. तर तुम्हा सर्वांना कसं वाटलं हे तुळशीचं लग्न? तर खरंच आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर आपल्याला भरायची ते म्हणजे तुळशी मातेची ओटी. तर ओटी भरताना त्याच्यामध्ये एक ब्लाऊज पीस आणि नारळ आणि जे अलंकाराचं सामान असतं ते सगळं ठेवायचं आहे आणि दहा रुपये ठेवायचे त्याच्यामध्ये आणि एक फूल किंवा गजरा आपण जे आणलं असेल ते ठेवून आपण तुळशी मातेची ओटी भरायची. जशी आपण नवीन नवरीची ओटी भरतो तशाच प्रकारे तुळशी मातेची पण ओटी भरायची आहे आणि देवी आईला नमस्कार करायचा आहे. ते सगळं झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि दहा साडेदहा नंतर इथे ना देवाऱ्यात लक्ष गेलं तर छोटंसं फुलपाखरू आले बघा. आणि ते येऊन बरोबर आहे ना देवी आईच्या कानाजवळच असं म्हणजे काहीतरी गप्पा गोष्टी करते असं बसले बघा ना. किती छान वाटतंय. आणि नक्की हा काय संकेत आहे देवी आईचा मला काहीच कळत नाही आहे. तुम्हाला जर याचं काही समजत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर खरंच छान वाटलं आणि यांना अशाच गप्पा मारत बसू दे. तर तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय बाय.